गुड मॉर्निंग. माझं नाव चारुता आहे. अ, मी इथे आत्ता रिव्हरच्या शेजारी, आपल्या मुळाच्या शेजारी आलेली आहे आणि अ, मला असं सांगायचं आहे की मी R F D protest करायसाठी साठ वेळा अ, अ, उपवास केला आणि त्या उपवास करायचं कारण असं आहे की आपल्याला सगळ्यांचं लक्ष या अ, हा जो प्रोजेक्ट आहे त्याच्याकडे वेधून घ्यायचा आहे, कारण हा प्रोजेक्ट अजिबातच चांगला नाही आहे, तो खूप हानिकारक आहे आणि नदीची जी पूर्ण इकोसिस्टम आहे, riparian सगळे जे एरियाज आहेत चांगले, खूप छान, इथे मागे झाडं दिसत आहेत, तिथे खूप छान पक्षी आहेत, आतमध्ये खूप छान मासे आहेत, हे सगळं त्याच्याने जाणार आहे आणि आपली नदी म्हणजे नुसतं गटार होणार आहे. तर हे थांबायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यासाठी आपण सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला अ, एकत्र येऊन उपोषण करणार आहोत, कारण आपल्याला शासनाचं ह्याच्याकडे लक्ष वेधून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपलेच पैसे याच्यामध्ये जाणार आहेत आणि आपलीच नदी खराब होणार आहे आणि जे डॅमेज त्याला होणार आहे सिमेंट टाकल्यामुळे ते अ, ते परमनंट असेल आणि ते आपल्याला थांबायला हवं. तर सगळ्यांनी मोठ्या संख्येने सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जानेवारीला या आणि या प्रोटेस्टमध्ये पार्टिसिपेट व्हा आणि फास्ट करा, कारण नदीसाठी हे करायची खूप गरज आहे आपल्याला, कारण हेच आपण आपल्या पुढच्या जनरेशनला देऊ शकतो जे खरं खरं मिनिंगफुल आहे असं.